रामकृष्ण हरी माऊली. आपण पाहू शकता या ठिकाणी महिलांचे हात भाकरीकडे वळलेले आहेत.
ए सांगू ना बाय, ते काय तरी त्याची सांग स्वयंपाकाचं आतमध्ये जा.
सगळ्या भाकरी या ठिकाणी आता तयार होणार. भाकरी पूर्ण झाली, भाजी वगैरे असणार किंवा ते भोजन होणार. भोजन करून मंडळी आता पंढरपूरकडे जाणार आहेत. पंढरपूरकडे जात असताना आज आपण आलोय जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या देहू ते पंढरपूर मार्गावरील संत लिंबराज महाराज फुरसुंगीकर प्रासादिक दिंडी रथाच्या मागे 110 नंबर रजिस्टर आहे. फुरसुंगी शेवाळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणची दिंडी आहे. खरं तर अनेक दिंड्यांमध्ये आपण नेहमी फिरतो, पाहतो, अनुभवतो, परंतु ही दिंडी थोडीशी वेगळी आहे. या नावलौकिक या दिंडीचं वेगळं आहे. यामधलं काय नावलौकिक आहे, कशा पद्धतीने कामकाज चालतं, आपण ते पाहणार आहोत. तत्पूर्वी आचार्य मंडळी या ठिकाणी आहेत, तर आचार्यांकडे जाऊया. कोण आचार्य मला बोलवून माझ्याशी बोलू शकतं? आचार्य महाराज, आज काय बेत आहे तुमचा जेवणाचा?
ओ कोण आहे ते? कोण आहे? रात्री जागर केलता का?
हुलग्याची भाजी. हुलग्याची भाजी म्हणजे काय? ओली भाजी आहे का?
बापा तो होता रात्री असा आडवा पाडल्या त्याला काय बांधलेलं नाही.
कडधान्य हुलग्याची उसळ बनवतो आपण ती भाजी आणि डाळ भात आणि भाकरी, साधं जेवण व्यवस्थित. तर तुम्ही हे पहिल्यापासून देखरेख करता, पूर्णपणे लक्ष तुमचं सगळ्या जेवणाकडे.
बहीण गेली तर आम्हाला ओळख दे.
एक दिवसभरामध्ये किती लोकांना जेवण देतात?
मला 2-3 वेळा आला ना, त्यामुळे त्या यांच्या कार्यक्रमाच्या वेळी ओळख घेता घेता तुम्ही केलं.
सकाळ आणि संध्याकाळ 500-600 लोक येतात. माऊली, तुमचं काय नाव?
आमचं सांगू ना बाबा
इकडे बघा समोर. सांगू ना, तुम्ही काय काम पाहता या दिंडीमध्ये?
बाबा, मी सगळी जबाबदारी पाहते.
काय काय जबाबदारीमध्ये?
म्हणजे कुणी भाजीपाला किती करायचा किती नाही करायचा, आपल्याला कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं, कुणी उपाशी राहील का त्याची जबाबदारी घ्यायची,
ना
सगळी जबाबदारी तुम्ही.
सगळी जबाबदारी एकूण एक.
वा, क्या बात. माऊली माऊली असून देखील हे सगळं पाहतायत. खऱ्या अर्थानं पुरुष मंडळी हे करू शकतात, एक महिला हे सगळं करू शकते, एक अभिमानाची बाब आहे.
पुरुष बाजूला जरा ना दुकानात घेतात काय होईल
आणि सगळ्याला मदतीचा हात देणारी. नाव काय तुमचं म्हणणं परत?
सांगू ना बाबा
सांगू नव्हे.
नाही बंदी
क्या बात आहे. म्हणजे चांगुणा नावामध्ये चांगुलपण आहे आणि ही चांगुणाताई खऱ्या अर्थानं चांगुलपणाचं काम करते.
जरा
या माऊलीला आपण धन्यवाद देऊया. आता पुढे जाणार आहोत. या दिंडीमध्ये किंवा या सगळ्या टीम मध्ये एक शिस्तबद्ध टीम म्हणून पाहिलं जातं.
मोठं तेवढा त्रास
आम्ही देखील बऱ्याच वेळा ऐकलंय की ही जी दिंडी आहे सुरुवातीपासून आतापर्यंत अतिशय शिस्तीचं पालन करणारी, यामधल्या ज्या सुविधा आहेत या सुविधेबद्दल तर खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की बऱ्याच ठिकाणी त्यांना पुरस्कार देखील प्राप्त झाले.
वेळ जास्त झाला नाही नाही
तर आपण आता दिंडी मालकांकडे जाऊया. तत्पूर्वी आपण ही जी सुविधा पाहताय की या ठिकाणी 5-6 गाड्या दिसत आहेत, तर त्या गाड्यामध्ये सगळं मटेरियल भरलं जातं.
आम्ही दोन असतो घरात.
त्या मटेरियलमध्ये तंबू असेल किंवा त्यांचं साहित्य असेल, त्यांच्या त्या सगळ्यांचे बिछाणे असतात, त्या बिछाण्यावर क्रमांक टाकलेले दिसत आहे आणि त्या क्रमांकाचा त्यांनी बिछाणा काढायचा आणि तो बाहेर द्यायचा, त्यांनीच भरायचा, त्यांनीच परत ठेवायचा, व्यवस्थितरित्या सगळं करायचं.
सुट्टी यायची आमची यंदा नाही आली. जरा परमिट चल म्हणलो होतो
त्यांचे तंबू पण त्यांच्या स्वतः सोडायचं सोडायचं सोडायचं.
ज्याचं त्यांनी तंबू जोडायचं. वा, म्हणजे शिस्त म्हणजे शिस्त.
शिस्त शिस्त नाही झाली तर वेळ इतर आपल्याशिवाय तर कुणी चढायचंच नाही गाडी.
रविवार म्हणजे गाडीत पण कोणी जायचं नाही.
नाही जायचं, जबाबदारी.
क्या बात. इथे खाली भरून ठेवायचं, वर गाडीमध्ये त्याचं ते आपोआप जाणार.
त्यांना पण काय लागेल ते आपल्याला विचारायचं, त्यांनी आपण त्यांना द्यायचं. फराळाचं असू द्या, काय असू द्या, पण उपाशी ठेवायचं नाही.
वा, म्हणजे एखाद्याला वाटलं मला भूक लागली तर त्याला तुझं भूक एकट्या व्यक्तीला पण देता.
तरी द्यायचं. एकटीला पण चहा करून म्हणलं तरी द्यायचा.
वा, आता हे पण उपाशी कोणाला ठेवायचं नाही.
नाही जमलं तर हॉटेलात न्यायचं, पण करून द्यायचं.
वा. याला तर म्हणतात अन्नपूर्णा माऊली. खऱ्या अर्थाने ही अन्नपूर्णा चांगुणा ताई माऊली या ठिकाणी आहे, हे सगळं देखभाल करतायत. आपण आता पाहूया अजूनही पुढे जाऊया पुढे की आता या दिंडीचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे जाऊया. या ठिकाणी दिंडी प्रमुख मला पुढे दाखवा, या इकडे कोण, हा, या माऊली.
चालू कर.
हो चालतंय. मला सांगा तुमची दिंडीचं पहिलं नाव सांगा.
संत लिंबराज महाराज प्रासादिक दिंडी फुरसुंगी शेवाळवाडी.
बर, आता हे किती वर्ष? 16वं.
आमचं 16 वर्ष.
बरं, 16 वर्षामध्ये तुम्ही ह्या सुविधा म्हणून या ठिकाणी दिंडीमध्ये काय काय व्यवस्था करता?
सगळीच व्यवस्था आहे जी लागते ती सर्व व्यवस्था, म्हणजे कुठली व्यवस्था नाही ह्याच्यासाठी आपल्याला वेगळं काय किंवा कुठं कुणा हे विषयच नाही.
बरं, आता मी भोजन व्यवस्थेकडे आता पाहिलं की त्यांचं चालू आहे भोजन. आता यानंतर आपण जाऊया पाणी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे तुमची?
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था संजय जगताप आमदार यांनी आम्हाला हो फिल्टर दिलेला आहे.
आमदार संजय जगताप त्यांनी फिल्टर दिला,
हो, आणि आम्ही ते रोज पाणी फिल्टर करून वापरतो, नाही बाहेरची बाटली किंवा कुठं काय नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही, स्वच्छ स्वच्छ पाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुद्ध पाणी.
स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी.
बरं, ते झालं पाण्याचं. आता साधारणतः गाड्या तुमच्या किती आहेत?
तर गाडी आमच्या दिंडीच्या 6 गाडी आहेत,
दिंडीच्या 6 आणि बाकीच्या वारकऱ्यांनी सेपरेट आणलेल्या वेगळ्या.
बाकीचे त्या थोड्या वेळ.
बरं, त्यामध्ये साधारणतः तंबू किती असतात तुमचे?
तंबू आमचे जवळजवळ 18-20 आम्ही आता ठोकीतोय, तसे आमच्या जवळ 30 तंबू आमच्याकडे हो,
म्हणजे 20 तंबू टाकताय. तुमच्याकडे 30 तंबू आहे. एका तंबूमध्ये किती माणसं झोपतात?
18-20 18-20 लोक
क्या बात आहे, म्हणजे 18-20 लोक एकत्र झोपतात. बरं, ते झालं. नंतर सकाळी उठल्यानंतर हे तंबूची आवरावर कोण करतं?
संध्याकाळी गडीत ठोकीत येतात,
म्हणजे संध्याकाळी तुमची टीम लावलेली ती माणसं काम करतात.
ते करतात. आणि सकाळी जो त्या तंबू मध्ये झोपतो त्यांनी सोडून आणून ट्रक मध्ये द्यायचा,
हा, बरं, त्यांनी तो सगळा जमा करायचा आणि ट्रक पर्यंत द्यायचा.
जमा करून ट्रक मध्ये ती वेगळी बात नाही.
मग ट्रक मध्ये टाकणारी वेगळी माणसं, त्यांनी यांनी वर चढायचं नाही. बरं, आता हे सगळं किती वेळेत होतं सकाळी?
ते सकाळी तरी 6 तासभर लागतो.
किती वाजता उठावं लागतं तुम्हाला?
तसं 3:30 पासूनच सुरुवात होती.
3:30 पासून.
हो, 3:30.
आणि ते त्या स्नान सगळं थंड पाण्याने.
हो, गार पाणी सवय झाली.
क्या बात, म्हणजे ती सवय झालेली. आता हे सगळं करताना सकाळी जर तुम्हाला उशीर झाला तर पुढच्या लाईन मध्ये तुम्हाला वेळ होतो का? म्हणजे
हो, मग थोडस जेवणाचा, दुपारच्या जेवणाचा त्रास होतो जर गाड्या गुंतल्या तर.
हा, म्हणजे हा हा मग स्वयंपाक करायला पुढे जावं लागतं.
मग वेळ प्रसंगी जसं असेल तसं काहीतरी बनवून परत पुढचा बी प्रवास गाठायचा असतो.
बरं, तुम्हाला आम्ही तुमच्या दिंडीबद्दलच बरंच ऐकले की तुम्हाला काय पुरस्कार मिळाले, तर त्या संदर्भात थोडंसं सांगा ना मला काय.
पुरस्कार म्हणजे आम्ही कुठं कचरा होईल कुठल्या वस्तू वापरीत नाही, पत्रवळी वापरीत नाही, दोरवान वापरीत नाही, पिण्याच्या बाटल्या किंवा तुमचं हे कुठलं वापरीत नाही,
चहाचे ग्लास पण.
म्हणजे थोडक्यात
चहाचे ग्लास नाही, सगळं आमचं स्वतःच हे सगळं हे
पर्यावरणाची ऱ्हास होईल किंवा पर्यावरणावर जो परिणाम होईल तसलं काही वापरायचं नाही.
वापरतच नाही.
तुम्ही निसर्गाची काळजी घेताय आणि त्यामुळे तुम्हाला तो पुरस्कार वगैरे प्राप्त झाला.
हो हो हो
आता तुम्ही हे पाणी वगैरे तुमचं स्वतःच आहे, भांडी स्वतःची पिण्यासाठी आहेत, ताटं वगैरे आहे, तुम्हाला पात्र घ्यायची गरज नाही, कुठे टाकायची गरज नाही, कचरा होत नाही, वाट्यासहित दिलं जातं.
हो सगळं वाट्यासहित सगळं आमचं.
की भांडी घासणारी वगैरे धुणारी माणसं वेगळी आहेत, हे सगळं व्यवस्थितरित्या चालू असतं. आता पुढे जाताना पंढरपूरला गेल्यानंतर कशा पद्धतीने तिथे एवढ्या तंबू वगैरे लावायला जागा मिळते तुम्हाला?
संपूर्ण आमची स्वतःची धर्मशाळा आहे, मोठी धर्म 18,000 स्क्वेअर फूट काम आहे.
धर्मशाळा आहे.
बाबा महाराज गाडगे ते चौक
संत गाडगे बाबा चौक,
संत बाबा चौकमध्ये का
शाहीर बाबासाहेब देशमुखांच्या मठा शेजारी
शेजारी. मग आता ही तुमची परंपरा 16 वर्षापासून चालू झाली.
चालू आहे.
आता तुम्ही माझ्या मते 70-80 वयाच्या सगळे वारकरी दिसताय किंवा 50च्या पुढील, तर आता एक तुमच्या पाठीमागे हे सगळे पावलं परत परत चालू राहणार,
यंग ब्लड चालू झालंय.
हो.
म्हणजे पाठीमागची पिढी परत पुढे येणार.
ह्या वर्षी आहे ना,
हा, चालू झाली,
ह्या वर्षी तरुणांची संख्या आमच्या दिंडीमध्ये भरपूर
हा,
वाढली.
वाढलेली आहे. मग आजच्या मितील जर मोजली तर जवळजवळ 100च्या पुढून तरुणच पिढी.
100च्या पुढे तरुण पिढी,
हो, तीच्या आतली
क्या बात, 30च्या आतली. हा, हे वैशिष्ट्य. खरं तर मी वारीमध्ये पाहताना बऱ्याच वेळा पाहिलं की गेले 7 वर्षापासून आम्ही देखील वारीमध्ये येतो. वडीलधारी मंडळी असतात पण तरुणांची संख्या कमी होती. पण या वर्षाचं वैशिष्ट्य असं आहे, तरुण आणि तरुणी देखील म्हणजे मुली देखील सहभागी वारीमध्ये होतात.
मुली स्वतः आहे.
मी अशाच एका तरुणीची बाईट काल परवा घेतली, ती देखील आता युट्यूबला टाकलेली आहे. माझा चॅनल आहे कराळे पाटील होम मिनिस्टर. तर हे आपण का करतो की आपल्या परिसरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये किंवा किंबहुना देशामध्ये वारकरी संप्रदाय पुढे आला पाहिजे, वारकऱ्यांना पुढे जाताना न्याय मिळाला पाहिजे, ज्या अडीअडचणी असतात त्या सुटल्या पाहिजे, याकरिता आम्ही हे सगळं करत असतो की जेणेकरून आपली समस्या जर काही असेल ते शासनापर्यंत पोहोचेल, शासन त्यामध्ये काही मार्ग काढता येईल का. आजपर्यंत शासन हे काम करते, त्यांना आपल्याला दोष देण्यात योग्य नाही, परंतु अजून काही सुविधा वाढवता येतील का, ह्या सगळ्या गोष्टी त्यातनं व्हाव्यात याकरिता हा उपक्रम आपण राबवतोय. त्याचबरोबर महत्वाची भाग म्हणजे जी मंडळी चांगलं काम करतायत, अर्थात या दिंडीसारख्या अनेक दिंड्या असतील, ते सगळे काम चांगलं करत असतील तर त्यांचा आदर्श घेऊन बाकीच्यांना माहीत व्हावं म्हणून हा आपण थोडासा प्रयोग करतोय की जेणेकरून प्रसार व्हावा, त्याच्याबद्दल प्रसिद्धी व्हावी, त्या प्रसिद्धीतून लोकांनी पाहिल्यानंतर आपण देखील अशी दिंडी करू शकतो, आपण देखील अध्यक्षांनी सांगितले त्या पद्धतीने वाटचाल करू शकतो. आता माऊलीची मी मगाशी चर्चा केली की ती देखील सांगितलं की मी हे सगळी देखभाल करते, एक महिला एवढं करू शकते. आता अध्यक्ष मंडळी असतील किंवा सगळी टीम असेल, ही सगळी मंडळी आज तुम्ही एकमेकाला गळ्यात गळा, हातात हात घालून हे सगळं होत आहे, हे एक आदर्शवत उदाहरण आहे. कारण आपण पाहतो गावागावामध्ये, गटागटामध्ये, तटातटामध्ये राजकारण तयार झाले, गावामध्ये माणसं एकत्र येत नाहीत. जरी कुठल्या पंथाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा असेल तर वारीमध्ये बाकी एकत्र येतात. आणि हा संदेश किंवा हीच एकी या वारीचं उदाहरण आहे. आणि म्हणून पांडुरंगाने देखील सगळ्यांना एकत्र येण्यासाठी जी काय मार्ग दिलाय तो म्हणजे वारीचा मार्ग. आज पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण वेडे झालोत, कधी एकदा दर्शन मिळतंय यासाठी पावली चालती पंढरीची वाट. खऱ्या अर्थानं ही पावलं पंढरीच्या वाटेकडे रवाना होत आहेत. आज शेवटचा माझ्या मते आजचा हा मुक्काम असणार आहे. नंतर आपण पंढरपूरला सगळे मुक्कामी राहणार. परंतु पंढरपूरला गेल्यानंतर काही मंडळींना अश्रू अनावर होतात की पाठीमागे फिरताना आता आपली वारी संपणार आहे या वर्षाची. परमेश्वराची कृपा असेल तर पुढच्या वारीला आपण असू नसू, परंतु हे सगळं सद्भावना मनामध्ये ठेवून आपण नतमस्तक होतो, परमेश्वराच्या दरबार लीन होतो आणि हे सगळं आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा गावाकडे जातो. गावाकडे गेल्यानंतर खऱ्या अर्थानं ही ऊर्जा आणि हे सगळं काय मनातलं तिथे मांडतो आणि गावात चांगलं आदर्शवत काम आपण उभं करतो आणि यातूनच आपल्या माणसांबद्दलचं प्रेम या ठिकाणी तयार होतं. असंच प्रेम आपण एकमेकांच्या बाबतीत सदैव तयार राहूया. एकमेकांच्या गळ्यात हात हात घालून आपण समाजात काम करूया. कुठल्याही प्रकारचा द्वेष किंवा हेवा मनात न ठेवता माऊलींचं आणि तुकोबारायांचं आणि पांडुरंगांचं नामस्मरण करून पुढे वाटचाल करूया. आपणा सर्वांना रामकृष्ण हरी.